थर्मोकॉल पासून बनविण्यात येणारे ताट, कप, प्लेट व इतर वस्तूंचा वापर करणार नाही. तसेच प्लास्टिक व थर्मोकॉलच्या वापराला प्रतिबंध करून माझे navimumbai शहर, पर्यायाने माझे राज्य, माझा देश प्लास्टिक व थर्मोकॉल मुक्त होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. Thank you.
navimumbai महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी मार्केट परिसर स्वच्छ ठेवा म्हणून एक कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये सभापती, संचालकांसह बाजार समितीचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना शपथ देण्यात आली होती. मात्र स्वच्छता ही सेवा अभियानाचा बोजवारा उडाला असून मार्केट परिसरात स्वच्छतेबाबत APMC प्रशासनाचे पुरते दुर्लक्ष झाले आहे. विशेष म्हणजे स्वच्छता अधिकाऱ्याने कचरा उचलणाऱ्या ठेकेदारावर मेहरबानी केल्याचे दिसून येत आहे. म्हणून बाजार समितीतर्फे साफसफाईवर कोट्यावधी रुपये खर्च करून सुद्धा मार्केट अस्वच्छच राहिलं आहे. स्वच्छता अधिकाऱ्याने ठेकेदारांसोबत हातमिळवणी केल्याने कचरा उचलण्याकडे दुर्लक्ष होत आहे व त्यामुळे मार्केट परिसरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचलेले पाहायला मिळत आहेत व यामुळे डेंग्यू, मलेरियासारखे आजार पसरत असल्याचे व्यापारी व कामगारांचे मत आहे.
ये कचरा यहाँ पे 5-6 दिन से पड़ा हुआ है और सफाई वाले कोई आ नहीं रहे.
हाँ. हाँ.
आते हैं सिर्फ दिवाली लेने के लिए और कुछ नहीं.
हाँ हाँ.
होलसेल मार्केट हो गया प्लास्टिक और ये लोग बोलने के बाद में ये लोग यहाँ से निकलते नहीं कोई. APMC में कितना टाइम कंप्लेंट किया, फिर भी कोई नहीं आ रहे यहाँ पे. मैं उन लोग को वही बोल कहना चाहूँगा, जल्दी से जल्दी साफ करा देवे यहाँ पे. इसके वजह से यहाँ पे मच्छर बहुत हो रहे हैं.
हम्म.
उसके डेंगू का भी हम लोग को डर लगा है यहाँ पे और डेंगू की बीमारी चल रही है बॉम्बे के अंदर अभी.
हम्म.
बऱ्याच दिवसापासून, एक 15 दिवसापासून असाच कचरा आहे.
हाँ.
जास्त कचरा पडलेला आहे आणि त्याच्यापासून म्हणजे वास येतो, दुर्गंधी येते.
हाँ.
त्यामुळं आपल्याला म्हणजे हानिकारक आहे ते,
हाँ.
हाँ, चल के
आरोग्यासाठी हानिकारक आहे. कचरा नाही उचलत, 2-2 3-3 दिवस तसाच पडलेला असतो.
2-2 3-3 दिन तक उठाते नहीं है, स्मेल आता रहता है, उसकी वजह से चूहे आते हैं, गोडाउन में कितना नुकसान होता है, माल का कितना नुकसान होता है.
हाँ. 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 हाँ.
बोल बोल के थक गए हम लोग.
हाँ.
रोज 1 बजे आके उठा के जाने का, 1 बजे के बाद हम देखते तो वह कचरा वैसे का वैसे ही पड़ा.
हाँ, ये कब से पड़ा हुआ है, कितने दिन से पड़ा है?
ये तो 2 दिन से मेरे को दिख ही रहा है ऐसा.
APMC प्रशासन कचरा उचलणाऱ्या ठेकेदारांवर कोट्यावधी रुपये खर्च करत असतानाही बाजार आवारात कचरा समस्या गंभीर बनली आहे. दुसरीकडे साफसफाईच्या निविदा संपून सुद्धा नवीन निविदा का काढली जात नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छता अधिकारी जाणून बुजून आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना कंत्राट देण्यासाठी निविदा काढण्यासाठी उशीर करत आहेत. त्यामुळे यावर सचिव PL Khandagale गप्प का असा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, APMC news.